प्रक्रिया सध्या सुरू आहे. ज्या मुंबईमध्ये केवळ ST प्रवर्गाचं आरक्षण जर पडलं असतं तर ठाकरेंना तशा अर्थाने देवाच्या कृपेचा लाभ झाला असता. त्या मुंबईमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे आणि त्यामुळं मुंबईतली चुरस आता वाढेल. भाजप कुणाला संधी देतो, खुल्या प्रवर्गातल्या कोणत्या व्यक्तीला तिथे संधी मिळते की भाजप नेहमीप्रमाणे आश्चर्याचा धक्का देत खुल्या प्रवर्गामध्ये सुद्धा आरक्षित प्रवर्गातल्या एखाद्या मंडळीला संधी देतो, ह्याचं आत्ता विश्लेषण करतोय. हे लाईव्ह आहे आणि त्यामुळं जे कोणी प्रेक्षक लाईव्ह जोडले गेले असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे काही मुद्दे असतील तर सांगावे. महापौर पदाचं आरक्षण पूर्ण जाहीर झालेलं नाही आहे, पण जे जाहीर होतंय ते मी टप्प्याटप्प्याने सांगतोय. KDMC मध्ये STला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ST प्रवर्गाला, ठाण्यामध्ये SC प्रवर्गाला, 8 मनपामध्ये OBC प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. मुंबईमध्ये खुल्या प्रवर्गाचं आरक्षण आहे आणि त्यामुळं राज्यातल्या 29 महानगरपालिकेमध्ये निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता सर्वांचं जे लक्ष महापौर कोण होणार ह्याकडे लागलं होतं, तर आता त्या संदर्भातले अपडेट्स येत आहेत. पुण्यामध्ये पण खुल्या प्रवर्गासाठी आहे, पण महिला की पुरुष ह्याबद्दलची माहिती येणं बाकी आहे. मुंबईमध्ये जे खुल्या प्रवर्गाला आरक्षण मिळाले त्यामुळं मुंबईमध्ये भाजपची संधी वाढली. आता भाजप शिवसेनेपैकी ज्याला कोणाला ते महापौरपद मिळेल, ऑब्व्हियसली भाजपला मिळेल, कारण सकाळी 11 वाजता मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरती हे आरक्षण सुरू झालं होतं आणि त्या आरक्षणामध्ये 1 तासाचा उशीर झाला आणि त्याच्यानंतर आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे. 8 ठिकाणी OBC महापौर असणार आहेत, त्या 4 महिला त्यापैकी महापौर होतील OBC प्रवर्गातल्या. अकोल्यामध्ये OBC महिला आरक्षण जाहीर झालेलं आहे, अहिल्यानगरमध्ये OBC महिला आरक्षण जाहीर झालं आहे, चंद्रपूरमध्ये OBC महिला आरक्षण जाहीर झालं आहे. तिथे खूप रंजक लढत सध्याच सुरू आहे, कारण चंद्रपूरमध्ये काँग्रेसचं संख्याबळ अधिक आहे, पण काँग्रेस अंतर्गत पण धानोरकर विरुद्ध वडेट्टीवार असा संघर्ष आहे आणि तिथं भाजप संधी घेऊ इच्छिते आहे. भाजपचा प्रयत्न आहे की काही करून तिथं आपला महापौर बसवायचा. हे का महत्त्वाचं आहे मी जे तुम्हाला सांगतोय ते संख्याबळ असं आहे की त्या संख्याबळामध्ये आत्ता जी लढाई सुरू आहे ती ह्या आरक्षणाच्या निकालानंतर म्हणजे ह्या जाहीर झाल्यानंतर ती पूर्णपणे बदलून जाईल. त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी बदलतील. आता असं दिसतंय की चंद्रपूरमध्ये OBC महिलेला आरक्षण आहे, जळगावमध्ये OBC महिलेला आरक्षण जाहीर झालेलं आहे, इचलकरंजीमध्ये OBC पुरुष आरक्षण जाहीर झाले, पनवेलमध्ये OBC पुरुषाला आरक्षण जाहीर झाले, उल्हासनगरमध्ये OBC पुरुषाला जाहीर झाले, कोल्हापूरमध्ये OBC पुरुषाला, म्हणजे एकूण 8 OBC प्रवर्ग जे होते ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. अकोला, अहिल्यानगर, चंद्रपूर, जळगाव, इचलकरंजी, पनवेल, उल्हासनगर आणि कोल्हापूर या ठिकाणी OBC प्रवर्गातले महापौर होणार आहेत. आणि या 8 महापालिकेपैकी जळगाव, अकोला, चंद्रपूर आणि अहिल्यानगरमध्ये OBC महिला आरक्षण असेल. लातूर आणि जालन्यामध्ये SC महिलासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. काँग्रेसचं तिथं बळ आहे. जालन्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे संख्याबळावरती आपला महापौर बसवू शकते. लातूरमध्ये मात्र काँग्रेसनं मोठं किमया केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना वंचित आणि काँग्रेसची जी तिथे आघाडी चालली होती त्यात आता SC प्रवर्गाला मिळणार असल्यामुळं काँग्रेसला संधी मिळते की काँग्रेस वंचित पैकी कोणाला संधी देतं ते बघायचं आहे. जालना महानगरपालिका SC अनुसूचित जाती महिला म्हणजे STसाठी आरक्षित असणार आहे. लातूर महापालिका देखील SC अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित असणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या आरक्षण प्रक्रियेवरती आक्षेप घेण्यात आलेला होता. ठाकरेंच्या शिवसेनेनं महापौर आरक्षण सोडत प्रक्रियेवर आक्षेप घेतला. त्यांचं असं म्हणणं होतं की किशोरी पेडणेकर असं म्हणाले की आमचा याच्यावरती आक्षेप आहे, ठाण्यामध्ये SC प्रवर्गासाठी आरक्षण घोषित झालेलं आहे. ठाणे महानगरपालिका तिथे शिवसेनेनं चांगलं यश मिळवलेलं आहे एकनाथ शिंदे यांच्या. मुंबईमध्ये ठीक झालं, ओके फाईन, मुंबईमध्ये ठीक झालं असं तुम्हाला वाटत असेल तर खुल्या प्रवर्ग किंवा रिझर्व्ह कॅटेगरी बघा, असं आहे की तिन्ही ठिकाणी एकाच विचाराचं सरकार आहे, महापालिकेमध्ये, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये. त्यामुळे तो जो बूस्ट असतो तो बूस्ट महानगरपालिकांना पण जरूर मिळतो आणि त्या बूस्टच्या आधारावरती ह्या गोष्टी होत असतात की ज्यामुळं ती स्थानिक स्वराज्य संस्था ही अधिक बळकट व्हायला मदत होते. ठाणे महानगरपालिकेचं महापौरपद अनुसूचित जाती म्हणजे SC प्रवर्गासाठी जाहीर झालं आहे. या सोडतीसाठी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, चंद्रपूर, धुळे, पिंपरी चिंचवड या शहराच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकण्यात आल्या होत्या, त्यातून ठाण्याचा नंबर लागला. म्हणजे ह्या ठाण्याबरोबरच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, चंद्रपूर, धुळे, पिंपरी चिंचवड या शहरामध्ये सुद्धा SCचा संख्याबळ अधिक आहे. कल्याण डोंबिवली की ज्या ठिकाणी शिवसेना, मनसे आणि ठाकरे गट असे एकत्रित आलेले आहेत, कमाल आहे. तर त्या ठिकाणी आता ST प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि भाजपचा आता दावा जवळपास संपलाय, कारण भाजपकडं ठाणे KDMCमध्ये एकही ST उमेदवार नाही, त्यामुळे तो दावा आपोआप मागं गेला. मुंबईमध्ये ST आरक्षण लागू होणार नाही हे आधीच सांगण्यात आलं होतं, कारण STची जी संख्या असते त्याच्या आधारावरती ते आरक्षण लागू होत असतं आणि त्याप्रमाणे त्या आरक्षणाच्या प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. मुंबईत जे खुल्या प्रवर्गाचं आरक्षण आहे त्यामुळं मुंबईमधली स्पर्धा मात्र वाढेल. मुंबईत 17 पैकी 9 ठिकाणी खुल्या प्रवर्गातल्या महिला महापौर विराजमान होतील. 17 पैकी 9 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महिला महापौर विराजमान होतील. सगळ्यांचं लक्ष लागलेली मुंबई महानगरपालिका खुल्या प्रवर्गातल्या आरक्षण सोडतीत तिथे आलेली आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेचा जीव भांड्यात पडला आहे. त्यामुळे राज्यातल्या महापौर पदासाठी महिलांना अधिक प्रतिनिधित्व मिळालं आहे असं दिसतं आहे. आणि मी म्हणालो तसं 8 महापालिका, पुणे महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. ओके फाईन, मी बघतो नाशिकचा ZPचे काय रिझल्ट दिले आहेत, बघूया आपण, ते आले की मी तुम्हाला सांगत राहील. आणि शिवसेनेच्या ठाकरे गटानं त्या संदर्भामध्ये का त्यांचा आक्षेप नोंदवला होता तेही आपल्याला पाहता येईल. पण असं दिसतंय की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महापालिकेच्या आरक्षणामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळाली आहे आणि त्या संदर्भामध्ये दिसतं असं आहे की महिलांचं राज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी येईल. कल्याण डोंबिवलीतला प्रश्न तर आपोआपच मिटला, कारण त्या ठिकाणी भाजपला त्यांचा स्वतःचा ST उमेदवारच नाही. किती इंटरेस्टिंग आहे कल्याण डोंबिवलीमध्ये बघा. आज असं कळतं आहे की ठाकरे गटाने पण असं म्हटलं की जर योग्य असा प्रस्ताव आला आमच्यासमोर तर कदाचित आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर जाऊ. परभणीतले भाजपचे शिवसेनेचे खासदार आहेत बंडू उर्फ संजय जाधव यांनी एक स्टेटमेंट केले, उबाठाचे आहेत ते. त्यांचं स्टेटमेंट असं आहे की जर दोन्ही शिवसेना एकत्रित आल्या तर आनंद होईल, कारण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रित आलेले आहे. जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता तसं असेल तर आपल्याला दोन्हीही शिवसेनेने एकत्रित यायला काय हरकत आहे, कारण जर तुमचा धुऱ्याचा वाद नाही आहे, कुठं भांडणं नाही आहे तुमची, तर मग दोघांनी एकत्रित यायला काय हरकत आहे, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. मुंबईमध्ये जी आरक्षणाची सोडत आता निघाली आहे त्याप्रमाणे असं दिसतं आहे की मुंबईमध्ये खुल्या प्रवर्गाचा महापौर होईल, पुण्यामध्ये पण खुल्या प्रवर्गाचा महापौर होईल, पण तो महिला असेल की पुरुष असेल ते अद्याप निश्चित झालेलं नाही आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 11 वाजता मंत्रालयातल्या 6व्या मजलेवरती ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. ती प्रक्रिया अजून संपलेली नाही. आणखीन बऱ्याच महानगरपालिकांचं आरक्षण सुटणं बाकी आहे. जवळपास 15 महानगरपालिकांचं आरक्षण अद्याप सुटलेलं आहे आणि जसं ते जाहीर होईल तसं आपल्याला कळत राहील. ही प्रक्रिया फार महत्त्वाची होती, कारण ह्या प्रक्रियेतनं ही जी बऱ्याच ठिकाणी तिकडीम सुरू आहे की हा ह्याच्याबरोबर आहे, हा ह्याच्याबरोबर आहे, आणि त्यामुळं खुला प्रवर्ग म्हणजे ज्याला जात आरक्षण आहे. आपल्याकडे आरक्षणाची मर्यादा आहे 50%ची, एका प्रेक्षकाने विचारलंय, तर त्याच्यामध्ये SC आणि ST प्रवर्गाचं आरक्षण याची निश्चिती आहे. ज्या प्रवर्गामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये OBCचं आरक्षण आहे, लोकसंख्या आहे, त्याच्या तुलनेमध्ये त्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेला आरक्षणाचा लाभ होत असतो, तर त्या प्रमाणात ते आरक्षण निघत असतं आणि ते आरक्षण आता अशा पद्धतीनं काढलं जातं की त्या लोकसंख्या ज्या आहेत त्या लोकसंख्येचं प्रोपोर्शनेट काय आहे त्याप्रमाणे त्या आरक्षणाचा लाभ दिला जातो, जो आता जाहीर होतो आहे आणि त्याप्रमाणे ते आरक्षण दिलं जातं. आणखी बरेचसे अपडेट येणं बाकी आहे, पण ते अपडेट जसे येतात राहतील तसं तसं हे राजकारण. येस, मी NDTV resign केलं कारण मला पुढच्या प्रवासाला जायचं आहे. तो प्रवास NDTVच्या बरोबरच उत्तम पद्धतीनं सुरू होता. आणखी त्याला व्यापक रूप देण्याचा आपण प्रयत्न करूया. साधारणपणे डिजिटल माध्यमामध्ये काही नवीन प्रयोग करायचा विचार केला आहे आणि मी सांगितलं तुम्हाला की yes, I left NDTV. ज्या दिवशी काउंटिंग होती त्या दिवशीच माझा तो शेवटचा दिवस होता, हे मी 3 आठवड्यापूर्वी सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी ते सोडून दिलं. सो KDMCमध्ये ST KDMC कल्याण डोंबिवलीमध्ये ST, ठाण्यामध्ये SC, 8 महापालिकेमध्ये OBC, Mumbai आणि पुण्यामध्ये खुल्या प्रवर्गाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. मी थांबतोय कारण मला पण एक ठिकाणी जायचं आहे, पण हे मला महत्त्वाचं वाटलं की तुमच्याशी लगोलग संवाद साधला पाहिजे. माझा प्रयत्न असणार आहे की रोज संध्याकाळी 7 वाजता आपण एक लाईव्ह बुलेटिन घेऊन येऊ आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू की महाराष्ट्रामध्ये काय घडतं आहे. थांबूया आपण. Thank you so much. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. तुम्हाला इतक्या साध्या सोप्या मराठीत नीट अभ्यास करून मला नाही वाटत दुसरीकडे कुठे अशा पद्धतीचे अपडेट्स मिळत आहेत. थांबूया आपण. Thank you.